आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय सौ रेखाताई शुभकरणजी चोखानी यांच्या वाढदिवसानिमित्त चोखानी परिवार यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल चोखानी परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय या ठिकाणी ठिकाणी आमच्या माताजी आदरणीय सौ रेखाताई ह्या आपल्या हाताने स्वयंपाक करून स्वतः त्यांनी आपल्या घरी स्वयंपाक तयार करून या निराधार निराश्रित बेघर बांधवांसाठी वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल चोखानी परिवारांचे शतशः आभार. आदरणीय शुभकरणजी चोखानी काका या ठिकाणी वाढण करतात आणि आज काकूंचा जन्मदिवस आहे आणि काकूंचा जन्मदिवस अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा व्हावा, निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी चोखानी परिवार आदरणीय शुभकरणजी चोखानी काका आणि दुलीचंदजी चोखानी काका आणि रविभाऊ चोखानी या ठिकाणी वाढण करतायत. यासोबतच आमचे तांबेकरजी सुद्धा वा वाढण करत आहेत. आदरणीय रविभाऊ चोखानी यांच्या माध्यमातून ही सेवा सुरुवातीपासून सुरू झाली आणि चो रविभाऊ म्हणजे सातत्याने या बेघर बांधवांसाठी भोजनदान सतत होत राहावे यासाठी प्रयत्न करत असतात. अनेक मित्रांना सांगत असतात की आपल्या निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्यासाठी आपण एका दिवसाचं भोजन सेवा आपण देऊ शकता. आणि रविभाऊच्या माध्यमातून पूर्ण संपूर्ण मेनलाईनची बरीच मंडळी आमच्याशी जुळली आणि आज या ठिकाणी शुभकरणजी चोखानी काका स्वतः स्वयंपाक करून आणतात, घरी आचारी लावून स्वतः तयार करून. आज काकूंचा जन्मदिवस आहे आणि जन्मदिनानिमित्त सकाळपासूनच कालपासूनच काका या सेवेमध्ये लागलेले आहेत आणि संपूर्ण स्वयंपाक काकांनी स्वतः उभं राहून बसून त्या ठिकाणी करून घेतला, कारण चवदार स्वयंपाक व्हावा, विशेष स्वयंपाक या ठिकाणी दिला जातो आहे. आणि पोळी आणि हे वेगळा आयटम आहे, गोड भात आहे, यासोबतच आलू वांग्याची भाजी आहे, यासोबतच कढीसुद्धा आहे आणि भातसुद्धा या ठिकाणी आहे, मसाले भात. या ठिकाणी संपूर्ण चोखानी परिवार यांच्याकडून निराधारांना मायेचा घास देत देण्यात येतो आहे. त्याबद्दल बद्दल चोखानी परिवारांचे करावे तेवढे कौतुक कमीच, कारण दर महिन्याला महिन्यातून चार वेळ तरी अन्नदान चोखानी परिवार यांच्याकडून केलं जातं आणि चार वेळ तर अन्नदान होतंच. यासोबतच आज अजून आमच्या माध्यमातून काहीतरी लोक कोणीतरी जुळले पाहिजे या निवारा केंद्राशी आणि सतत सातत्याने प्रयत्न करीत असलेले आमचे आदरणीय मार्गदर्शक रविभाऊ चोखानी ज्यांच्या माध्यमातून बरीच मंडळी आमच्या या निवारा केंद्राशी जुळत आहेत. आणि आपलं हे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र हे सर्वांचं निवारा केंद्र आहे. सर्वां बे सर्वांचं सर्वांनी लोकचळवळ चालवलेली ही सेवा आहे आणि या सेवेला सर्वांचा हातभार लागावा यासाठी यासाठी रविभाऊ सातत्याने प्रयत्न करीत असतात. आणि रविभाऊसुद्धा आज या ठिकाणी आलेले आहेत. शूभकरणजी चोखाणी यांचे छोटे बंधू रविभाऊ चोखानी आणि चोखानी परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे. चोखानी काकासुद्धा या ठिकाणी आहेत आणि निराधारांना मायेचा घास देण्यात या ठिकाणी येतो आहे. बेघर बांधवांना, ज्यांना परिवार नाही, ज्यांना परिवारामध्ये कोणी नाही, असा निराधारांना मायेचा घास देताना आदरणीय चोखानी परिवार. द्या अजून द्या. या ठिकाणी बेघर बांधव निराधार आहेत, बेघर प्रभूजी निराधार आहेत, ज्यांना परिवार नाही, कुठले आहे हे सुद्धा माहीत नाही. ही महिला आहे, या महिलेला गावसुद्धा माहीत नाही. अत्यंत वाईट अवस्थेमध्ये तिला आणलं होतं मित्र. तिला चालतासुद्धा येत नाही आणि पाय तिचा पूर्ण काही चार बोटं त्याची गेलेली आहेत, फक्त अंगठा साबित आहे. आणि असे जे रस्त्यावर भटकलेले असतात अशा निरा अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी आणलं जातं आणि आणून त्यांना त्यांना मायेचा घास दिला जातो. आणि मायेचा घास दिल्यानंतर त्यांना त्यांच्यावर उपचार करून त्यांना बरं करून त्यांच्या घरपोच पोहोचवण्याचा प्रयत्न Nandadip Foundation यवतमाळ करते आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि सर्वांची साथ असल्यामुळे सेवा अखंड चालत आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. तसंच आज रेखाताई शूभकरणजी चोखाणी यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त बेघर बांधवांना या ठिकाणी मायेचा घास मिळतो आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून, चोखानी परिवारांचे मनापासून आभार. ए चंदा, जा जेवायला जा. काय ना होत ना माझा. काय झालं? उठ, काय ना होत, जा ताट आण. या ठिकाणी सर्व बेघर बांधव. ये ग इकडे, तू तू येते बेटा. सुनीता मावशीची शेजारीन, सुनीता मावशी तू शेजारीन होय. <laughs> ते हे बरोबर कर बेटा, हे कॉलर बरोबर कर असं.
आदरणीय चोखानी काका या ठिकाणी वाढण करत आहेत. मित्र हो, हा आनंद जो आहे, ज्या निराधारांना मायेचा घास देताना जो आनंद हा मिळतो आहे तो आनंद वेगळाच असतो, असं चोखानी परिवाराचे शूभकरणजी चोखानी काका म्हणत असतात. आणि स्वतः हाताने स्वयंपाक करून आणलेला हाच स्वयंपाक आम्ही घरीसुद्धा आमच्यासाठी सुद्धा काढून ठेवलेला आहे आणि चवदार स्वयंपाक या ठिकाणी निराधारांना दे देण्यात येतो आहे. त्याबद्दल चोखानी परिवारांचे शतशः आभार. त्याला उठव रे.
ये इकडे, चला चला चला, ताट घ्या, चला.